मुंबईमध्ये पण गिया-बारेची केस आली म्हणे. अहो, ती येणारच होती. संख्याशास्त्राप्रमाणे 10,000त 3 केसेस येतात. गिया-बारेच्या केसेस पूर्वी पण भारतात यायच्या, म्हणून तर आम्ही डॉक्टर लोक शिकलो ना त्याच्याबद्दल. आम्ही असं नाही म्हटलं की तो न मिळणारा डिसीज आहे, तो दुर्मिळ डिसीज आहे. आता कर्मधर्म संयोगाने, योगायोगाने, संख्याशास्त्राप्रमाणे एखादी केस यायचीच होती तर ती आली आणि पुण्यामध्ये क्लस्टर होतं म्हणून आता त्याची बातमी होते. मग मुंबईमध्ये क्लस्टर येऊ शकेल का? वाटत नाही आहे बहुधा येईल म्हणून. बघूया आपल्या हातात काय आहे, तुम्ही काय काळजी घेऊ शकता. पण मग पुण्यामध्ये का क्लस्टर आलं? अशा अचानक केसेस का यायला लागल्या भारतामध्ये? नवीन व्हायरस वगैरे असेल का? हे बघा, नवीन व्हायरस वगैरे असेल तर आपला बँड वाजला आहे, पण माझ्या मते काय व्हायरस वगैरे नाही आहे, तो जुना बॅक्टेरियाच आहे. कॅम्पॅलोबॅक्टरचं काय असतं माहिती आहे? त्याचे 100 वेगवेगळे प्रकार असतात आणि ते आपापसात झुंजत असतात तुम्हाला इन्फेक्ट करायला. त्यातला एकच प्रकार खराब असतो की ज्याच्यामुळे तुम्हाला गिया-बारेसारखं काहीतरी होऊ शकतं. तर तुम्हाला कॅम्पेलोबॅक्टर व्हायची शक्यता कमी, झालं तर त्या 100रातला हा एक व्हायची कमी, तो झाला तर गिया-बारे व्हायची शक्यता 100रात 1, गिया-बारेसारखं काही झालं तर सिरियस व्हायची शक्यता पण खूप कमी. त्याच्यामुळे हे खूपच कमी आहे. पण कदाचित काय झालं असेल माहिती आहे, यावेळेला फ्लू वगैरे पण जबरदस्त होता ना, त्याच्यामुळे त्याच्या थोड्या अँटीबॉडी त्यांनी कॅम्पेलोबॅक्टरबद्दल संगनमत करून काहीतरी थोडं अजून जास्ती झालं असेल. म्हणजे जेव्हा सिद्धी जौहर आणि शाहिस्ते खान एकदम चालून आले तेव्हा त्यांचा मुकाबला करणं कठीण गेलं होतं ना, तसं झालं असेल कदाचित. मग आता आपण काय करायचं? काय इम्युनिटी वाढवायला काही घ्यायचं का? श्रीनिवास, अहो हा संसर्गजन्य डिसीज नाही आहे, हा ऑटो इम्युन डिसीज आहे. तुमची इम्युनिटी प्रमाणाबाहेर गेल्यामुळे हा डिसीज होतो आहे आणि ही इम्युनिटी देवाने बनवली आहे. तर देव आणि तुमची बॉडी यांच्या सगळ्या इम्युनिटीचं एक सुंदर नातं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही त्या व्हिटॅमिनच्या बाटल्या बिटल्या घेऊन मध्ये लुडबुड नका करू यार, भिजलेल्या मांजरासारखं. तुम्ही काही करू नका त्याच्याबद्दल, इम्युनिटीबद्दल वगैरे. पण मग आता मुंबईत काय करायचं? हे बघा, मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो. माझ्या मते हे क्लस्टर होतं आहे की नाही आधी बघा. पुढचे 4-5 दिवस काहीच करू नका, काहीच काळजी वगैरे घेऊ नका. नाहीतर आपण काय ना, खूप काळजी घेतली तर आपली इम्युनिटी कमी करून बसू आणि त्याच्यामुळे मग चीनमध्ये वगैरे डिसीज येतात तसं काहीतरी होईल. तर तसं काय, पण समजा असं क्लस्टर येतं आहे असं वाटायला लागलं, केसेस वाढायला लागल्या, पुण्यासारखं काय होतं आहे असं वाटायला लागलं, तर तुम्ही काय करू शकाल? आता आपण काय करतो ना, घरी बहुतेक सगळे लोक फिल्टरचं पाणी वापरतात, स्वयंपाक करायला, ते उत्तम आहे. पण तुम्ही सकाळी जेव्हा दात घासता ना तेव्हासुद्धा तेच फिल्टरचं पाणी वापरा. जेव्हा तुम्ही आंघोळ करता ना तर बहुतेक लोक गरम पाण्याने आंघोळ करतात, जरा जास्ती गरम पाण्याने करा. जे लोक थंड पाण्याने आंघोळ करतात, कारण ते आंघोळीचं पाणी असतं ते BMCकडून आलेलं असतं, तर आंघोळ करताना शावर घेताना तोंड उघडू नका, नाहीतर ते पाणी तोंडामध्ये जाईल. तोंड उघडू नका हा सल्ला मला आणि माझ्या मित्रांना काही लहानपणी मिळाला असता तर काय नशीब काढलं असतं यार आम्ही आत्तापर्यंत. तर ते तोंड उघडू नका.
कच्ची अंडी बिलकुल खाऊ नका. चिकनमुळे कॅम्पिलोबॅक्टर पसरू शकतं. त्याच्यामुळे असं काही क्लस्टर येतं आहे असं वाटत असेल तर पुढचे काही दिवस चिकन खाऊ नका बिलकुल, घरीसुद्धा नाही, बाहेरसुद्धा नाही. अगदी तुम्हाला वाटत असं चिकन खाल्ल्याशिवाय नाहीच कुकडुकू होत आहे तुम्हाला, तर मग पूर्ण असं रटरटून करपेपर्यंत शिजवलेलं चिकन खा, नाहीतर दुसरं काहीतरी मीठ खा. आता बाहेर खाऊ नका असं कसं सांगणार, कारण त्या लोकांचं पण पोट असतं ना आणि आपली इम्युनिटी पण तशीच बिल्ड होते. पण सध्या बाहेर खाणार असाल, म्हणजे क्लस्टर येते असं वाटलं आणि काही करणार असाल, तर गरम चहा वगैरे ठीक आहे, गरम कॉफी वगैरे ठीक आहे. काही दिवस सध्या लस्सी किंवा उसाचा रस अशा थंड गोष्टी असतात त्या टाळा. भाज्या वगैरे धुवून घेता ते सुद्धा गरम पूर्ण पाण्याने. आणि आता एक दुसरा सल्ला आहे, तो म्हणजे असं मला अगेन भीती वाटते सांगायची, पण समजा तुम्हाला कॅम्पिलोबॅक्टर झाला तर त्याच्यानंतर 7 दिवसानंतर कदाचित या गिया-बारेसारखी लक्षणं येऊ शकतील. आणि कॅम्पिलोबॅक्टर खूप सिरियस झाला असेल तर पोटामध्ये असं म्हणजे गडबड होऊन असं थोडं कधी कधी संडासावाटे रक्त पडतं. अशा सिव्हिअर प्रमाणाचं तुम्हाला काही झालं असेल, डॉक्टर्सशी बोलल्याशिवाय काहीही करू नका, नाहीतर अझिथ्रोमायसिनचा रेझिस्टन्स आणून ठेवाल. 500 मिलीग्रॅमच्या अझिथ्रोमायसिनच्या 2 गोळ्या आणून ठेवा हवा तर, डॉक्टरला विचारल्याशिवाय घेऊ नका. पण पोटात गडबड झाली असेल तर पटकन जेवढ्या लवकर घेतील तेवढं चांगलं, पण त्याच्यामुळे पण पोटात गडबड होऊ शकते या गोळ्यांमुळे. आणि कसं आहे ना, आता कोणाला थोड्या मुंग्या बिंग्या यायला लागल्या आणि कोणाला विचारलं की काय रे बाबा तुला थोडी पोटात गडबड झाली होती का 2 आठवड्यापूर्वी, कोणी होच म्हणणार ना, काय ना काहीतरी असणारच तुम्हाला. आणि आता म्हणजे याची सिम्पटम्स काही जास्ती याच्यात पडायची काही गरज नाही, पण असं म्हणजे बाबा नमनेस आला आहे किंवा असं पाय मुडपून बिडपून बसलं तरी लोकांना नमनेस येतो ना. आणि याचा नमनेस शक्यतोवर येत जातो असा नाही, येऊन वाढत राहतो. हा वैद्यकीय सल्ला नाही, डॉक्टरशी पण बोला. तुम्हाला खूप भीती वाटत असेल आणि मला डिरेक्ट मेसेज पाठवा, पण मोठे मेसेज पाठवू नका, एकदम शॉर्ट मेसेज पाठवा सोशल मीडियावर, ह्याचं @DrGodseRavi1वर. सुरुवातीच्या ह्याच्यात याच्या काहीही टेस्ट नाही आहे, ब्लड टेस्ट याची कुठलीही नाही आहे, कॅम्पिलोबॅक्टरसाठी GI panel करून काहीही उपयोग नाही आहे, EMG nerve conduction टेस्टचा काहीही उपयोग नाही आहे सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये, गिया-बारेच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तो नाही तर उगाचच्या उगाच कराल, खर्चही होईल आणि उगाचच्या उगाच तुम्हाला खोटी सुरक्षिततेची भावना येईल की हे असं असेल. माझ्या मते हे काही क्लस्टर बिस्टर येणार नाही, पण समजा जरी असं काही येणार नसलं तर या काय काय गोष्टी आहेत त्या आपण एनिवे करू शकतो, हात धुवत राहणं वगैरे, पण फार नको करायला. म्हणजे मुंबईची मजा पण यायला पाहिजे ना यार, थोडी वडापाव, चहा वगैरे.
दाम हर मौज में है हल्का ए सदका में नहंग, देखिए अब क्या गुजरे है कतरे पर गुहर होने तक. हा गालिबचा शेर कळायला कठीण आहे ना, कळायची काही गरजच नाही आहे कदाचित हे गिया-बारे वगैरे. थोडक्यात असं आहे की पाण्याच्या थेंबाला मोती बनायला जेवढे खूप कष्ट पडतात, तसं गिया-बारे व्हायचा धोका पण खूप कमी आहे. मुंबईमध्ये काय होत आहे बघूया, सध्या काही गडबड करू नका. DrRaviGodse.